नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. बदलापूरमध्ये दोन मुलींवर अत्याचार, नवी मुंबईत शिवसेनेच्या वतीने निदर्शने. बदलापूरमध्ये दोन शाळकरी मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटनेचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करण्यात आली. जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली छेडल्या गेलेल्या आंदोलनात शेकडो शिवसैनिक व नागरिक सहभागी झाले होते. आंदोलकांनी महायुती सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्यामुळे सर्व वाशीचा परिसर दणाणून गेला. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत शिक्षण घेणाऱ्या दोन मुलींवर नराधमाने अत्याचार केला. त्यानंतर शाळा व्यवस्थापन आणि पोलिसांनी नराधमाला वाचवण्यासाठी जीवाचा आटापिटा करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे मंगळवारी बदलापूरमध्ये नागरिकांच्या संतापाचा उद्रेक झाला. मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांवर आणि त्याला वाचवणारे शाळा व्यवस्थापक आणि पोलिसांवर कडक कारवाई करावी यासाठी शिवसेनेच्या वतीने वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.